शुभ सकाळ मित्रांनो. चहा करंजीचा नाश्ता केला. मला आहे ना चहा आणि करंजी अजिबात नव्हती आवडत. आई म्हणली एकदाच करंजी का, तेव्हापासून मी चहा आणि करंजीचा फॅनच झालो. I like it करंजी. मी नाही निघालो तो राहिलेली वाल तोडायला कालची. पप्पा थांबले होते रोडला येऊन, पप्पाला बी उचललं, पप्पाला बी सुट्टी नाही द्यायची. पाऊस झाल्यामुळं गाडीला आपले लांबच लावली आणि मी आणि पप्पा निघालो चालत. आम्ही सगळी फॅमिलीच तोडायला आलो होतो. भाऊ सोडला तर भावाचं बरं आहे बाबा, आपला कामधंदा करतोय बाबा, तूच बरोबर आहे. जसं पांडवांनी शस्त्र कुणाला दिसाना म्हणून त्या झाडात ठेवलं होतं आपट्याच्या, तसे आमचे कपडे दिसावं म्हणून आम्ही तेलाच्या डबड्यात ठेवतो. आम्ही पांडव आहे का नाही? मग 5 पांडव नाही बाबा, आम्ही 4च पांडव आहे, एक पांडव कमी आहे आमच्यात. बरोबर कालच्या 3 शेंगांवरती शोधत शोधत आलो होतो. तुझे ना छोडेंगे हम, इथं फेसकूट पडलाय माझा आणि तुझे काय छोडून इथं गप शेंगा तोडायला चालू केलं मी. पप्पाला अचानकच काय हुकी आली काय माहिती, वाल तोडता तोडता मोठ्यानेच हरिपाठ चालू केला वावरात.
हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय जय जय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य ते.
तिकडं पप्पांनी हरिपाठ चालू केला, मी इकडे नाचकाम चालू केलं. ए पप्पांच्या हरिपाठावर ताल देत नाचायला चालू केलं. ए राम जाने.
काय रे?
मोठ्या मोठ्यानेच बोलायला लागले डायरेक्ट. वावरातच हरिपाठ चालू केलाय.
काय तो तिकडून बघायचं, बिबट्यासाठी जाळे लावले बाबा.
एक बाचका शेंगा तोडल्या हरिपाठाच्या नादात काय सगळा धुमाकूळच झाला. हरिपाठ म्हणाय आलतो का शेंगा तोडाय आलतो हेच मला काय कळाना. घरी आल्यावर लगेच रातच्या शेंगा भरायला घेतल्या. म्हणलं आता टेम्पो यायचा बी टाइम झालाय. आईने डायरेक्ट माझा शर्टच काढलाय आता ह्याच्यात टाकायला वरती गोणीत. त्या दिवशी खराब शर्ट नाही का निघला तो शर्ट एखाद्या पोराला वापरायला दिला असता. काय अगं आई, गोणीवरती नवीन शर्ट टाकलाय. आता गिरायक लगेच म्हणणार हो तुमचा शर्ट द्या मला, गोणी नको. आईला मग आमची वाल कोण घेणार का? मी इकडे लगेच आईला गोण द्यायची होती डोक्यावर. म्हणलं आता ओकेमध्ये उचलून द्या. हुप्पा हुई आईला मला तर काय वरच गोण जाईना. मग आता दिवसांदिवस अवघड होत चाललंय, तब्येत बी डासळत चालली, सगळं डासळत चाललंय. राहिलेल्या शेंगा आहे ना बारक्या वाचक्यात टाकल्या आणि बारकं बाचकं काय म्हणते, मालक त्या मोठ्या भावाला जसं शिवलंय का नाही तसंच मला शिवा, मला लई त्रास होतो नरडं वळल्यावरती. आज पप्पाचा डबा द्यायला जायचा आहे, मामाचा डबा द्यायला जायचा आहे आणि कामाच्या आईला तर घोडा लागलाच लागलाय या तरकारीमुळं. बघा इकडं भावाचा डबा द्यायचा आहे आणि इकडं मामाचा डबा द्यायचा आहे. वाजल्यात 11. जशी दिवाळी चालू झाली तसं हे मालालाच गुंतलोय, कामाला अजिबात जायला वेळ नाही. मालक तर म्हणून काय आहे ना काय आहे ना सोडून दिलं का काय माहिती. आता पप्पाचा डबा देतो आणि तसंच मामाचा डबा द्यायला जातो.
आई म्हणली जाता जाता जेवढी खिचडी केली तेवढी खाऊन जा. भावांनो, जवळ आई आहे बाप आहे तवरच आपल्याला आपल्या ताटात पोटभर खायला आहे. कोण कुणाचा भाऊ नाही, कोण कुणाची बहीण नाही, कोण नाही. आता मी गपचीप पप्पांचा डबा आहे ना डायरेक्ट सीताफळाच्या झाडाला अडकवतो. पप्पांना म्हणत नाही मी डबा ठेवलाय. पप्पांना जर म्हणलं ना मी इथं डबा ठेवलाय, पप्पा म्हणले ना 11 वाजले इथं कामाला कवा जायचं.
बाबा ह्याच्यासाठी गपचिप ठेवलं मी, कारण का पप्पाला जर कळालं मी आत्ताशी डबा द्यायला आलो, आत्ता वाजल्या 11:30, मग अजून मी कामाला का नाही गेलो. ही काम आणि शेतातलं काम माझ्या नशिबाला सोडणार नाही. त्याच्यामुळे म्हणलं पप्पा बडबड करण्यापेक्षा गपचूप डबा ठेवलाय, आता डायरेक्ट मामाचा डबा घेतो, डायरेक्ट घरी येतो. आणि परत 3 वाजता आलो ना बाबाला आणि मला जायचंय औषध माराय, वावरात यायचंय. काय आहे अभिमन्यू नाही का सगळीकडून चक्रव्यूहामध्ये फसलेला असतो, शेवटी त्याचं मरणच होतं. तसं माझं व्हायला बसले, मला काय कळेना. तर कामाला जाता येत नाही, धड इकडं रानात येता येत नाही, असं तरा झाली. लय अवघड आहे. तरकारी परत नाही बाबा आपण सपोर्ट करणार, संपला विषय. माज मोडतोय भावाचं बरं आहे, आपलं कामाला जातोय, घरी येतोय, बसतोय, आराम करतोय. लय अवघड आहे. गाय गडबडीत तर भावाचा डबा पण द्यायचा राहिलाय का हे, आता परत जाताना द्यायला लागत नाही तर परत ते उपाशी राहायचा. पप्पाला डबा द्यायच्या आधी भावाला डबा द्यायला पाहिजे होता, इकडून गेलो असतो. मग
मामाच्या घरी पोचल्यानंतर किचनवरती डबा बिबा काढून ठेवला. फक्त आता भांड्यात काढायचा राहिला, भांड्यात पण काढून घेतलं ओकेमध्ये. मामाला म्हणलं आजच्याला काय थांबणार नाही मी. डबा देऊन मी आजच्याला लवकरच घरी निघालो होतो. मला एक भिकार चोट काय म्हणलं माहिती का, तुझ्या मामाचं लग्न नाही झालं म्हणून मामाला डबा द्यायला येतो का? अरे भिकार चोटा, मामाचं माझ्या लग्न झालं, मामाला 2 मोठी पोरं आहे आणि ना मामा इथं त्यांच्या वावरात फिरायला येतं तिकडं, कारण का शनिवार रविवार मामा शिक्षक आहे, पुण्याला असतात. परत जासल्या कमेंट केलं ना चटकेने गाणं खाली लावीन. मी आलो होतो गिफ्ट शॉपिंगमध्ये बारक्याच्या बहिणीला आहे ना बॉटल घ्यायला. बारक्याच्या बहिणीची उद्या शाळा चालू होणार. ह्या कॅरेटमधून मला बाटली घ्यायची होती, पण कुठला कलर घेऊ हेच कळत नव्हतं. डायरेक्ट निळा कलर उचलला, पाणी प्यायल्यावानीच वाटन बारक्याच्या बहिणीला. घरी आल्यावर लगेच बारक्याच्या बहिणीला बॉटल द्यायला, पण ते बारक्याच्या बहिणीचं काही लक्षच नव्हतं मोबाईलमध्ये. मोबाईलने पार बाद झाल्यात. कधी 11 वाजता जेवलो होतो, फक्त खिचडी खाल्ली होती. मामाचा डबा देऊन आल्यानंतर आता वाजले होते 1. मग मस्तपैकी जेवायला बसलो. जेवायला केलं होतं मटकी आणि तोंडी लावायला चिवडा आपला. बारक्याच्या बहिणीची बॉटल ह्याच्यासाठी दिली आम्ही आणि ती देणार पण होतो, कारण काय ना चार चौघात बसलं ना लोक आहे ना नावं ठेवतात, म्हणतात ह्याला कुठली तरी वस्तू दिली नाही, ह्यो हरवतो तेच करतो. तू आम्हाला सांग, गावाला नको सांगू, हे मला सांगायचे. आणि तुम्हाला बी हेच सांगायचे की तिथल्या तिथं विषय ड्रॉप करायचा, कारण का लोक लय बाराची झाल्यात. भाऊ 3 वाजता आल्यानंतर मीन भाऊ निघालो होता औषध माराय. त्याची बी लय दगदग होती, सकाळी 7ला येणार, 3ला येणार, परत रानात औषध मारायची. पण त्याला एवढंच सांगणं आहे, आपण दुसऱ्याची शेती नाही करत, आपली शेती करतोय. आणि फिल्टर पाण्याने औषध मारलं ना किडीसाठी एवढा फरक पडतोय ना, तुम्ही एकदा औषध मारून बघा.
मीन भाऊ निघालो होतो फिल्टर पाणी घेऊन वावरात. कसं आहे कोली घेत, अरे भावा आपण शेतकरी आहे, थाटात जगायचं. भावाने त्याचं काम चालू केलं औषध मारायला. मला काही काम नव्हतं, मी आज रिकाम टेकडाच होतो. भाऊ इकडं औषध मारण्यासाठी तयार झाला होता. म्हणलं सावधान मार भावा, तोंडा बिंडाला बांधत बिंधत जा आणि तुम्ही व्हिडिओ बघणाऱ्यांना औषध मारताना तोंडाला बांधत जावा. भाऊ चालला होता खाली, खालून वर यायला, कारण का जसं वाऱ्याचा झोका तसं औषध मारतं भाऊ. औषध एवढं पॉवरफुल होतं ना, भाऊ खाली औषध मारतोय आणि वास मला इकडे येतोय. किड्यांच्या ऐवजी मीच बुलाय बसलोय. औषधाचा रंग तर निव्वळ डांबरावानीच झाला होता.
<laughs> लुंगी कसली बेकार घातली. पोत्याची लुंगी घातली.
तिघांना काय गाडीवर जाताना यायचं म्हणून पप्पाला म्हणलं चला तुम्हाला सोडतो घरी. पप्पानी तर डरोमं घेतलाय, वालीच्या गोणं घेतल्या, आणि कशी तिघं जाणार आपण. मी प्रत्येक वेळेस म्हणत असतो की वावरात चिखल झाल्यावर मी गाडी आणत नाही ना, आज आणली तर गाडी मी पप्पा पडलो बेकार. मला तर डायरेक्ट सायलेन्सरच बाजला, मारता मारता वाचलो, असली गाडी बोकांडी पडली. पप्पांना सोडल्यानंतर मी आलो होतो भावाला न्यायला. परत भावाला म्हणलं आता गाडी लांबच लावली हो, आम्ही गाडीवरून पडलो, मारता मारता वाचलो, नाही तर उद्या आपली तिरडी उचलली असती. मी बसलो होतो वाल निवडायला, कारण का थोडीच वाल असल्यामुळे मी कुणाला बोलावलं नाही. दिवसभर हसत खेळत राहिलो ना, आजच्याला थोड्यासाठी माझा शेवट झाला असता. वाल निवडून झाल्यानंतर वालीवरती बेडशीट टाकलं. वालीवरती बेडशीट टाकायच्या ऐवजी आमच्या आजच्याला पांढरी कपडे पडले असते. नशीब आम्ही वाचलो. आम्ही सगळेजण इथं जेवायला बसलो होतो. देवाचीच कृपा की आजच्याला सगळेजण एकत्र बसलोय, नाहीतर आमचा कार्यक्रम फिक्स झाला होता. मित्रांनो, आता माझ्या आधीमध्ये व्हिडिओ येतील, कारण का माझा मोबाईल खराब झाला आहे, त्याच्यामुळं आधीमध्येच कधीतरी व्हिडिओ येतील. 14 डिसेंबरला माझा बड्डे आहे, तेव्हा घरच्यांनी मोबाईल घेतला तर रेग्युलर येतील, नाहीतर ह्याच्या पुढं आधीमध्येच व्हिडिओ येतील.